जालन्यात पाच धारदार तलवारीसह दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात. खडकपुरा बरवार गल्ली येथे जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. पोस्टाच्या पार्सलद्वारे मागवण्यात आल्या होत्या तलवारी. पोस्टाद्वारे पार्सलच्या माध्यमातून पाच धारदार तलवारी मागविणाऱ्या दोन आरोपींना जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतलं आहे. 19 जुलै रोजी पोस्टाद्वारे काही तलवारी मागवण्यात आल्या होत्या. त्यामध्ये संशयित आरोपींना विचारपूस केली असता त्यांनी मुख्य पोस्ट ऑफिस जालना येथून तलवारीचे पार्सल त्याच्या मित्रासोबत घेतले असल्याचे सांगितले. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आज दिनांक 9 शुक्रवार रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास शहरातील खडकपुरा बरवार गल्ली येथे ही कारवाई केली असून मयूर नंदकिशोर मेंढरे, वय 21 वर्षे, राहणार खडकपुरा बरवार गल्ली जालना आणि अविनाश सूरज चौधरी, वय 26 वर्षे, राहणार खडकपुरा बरवार गल्ली जालना अशी ताब्यात घेतलेल्या दोन संशयित आरोपींची नावे आहेत. जालन्याच्या खडकपुरा बरवार गल्ली येथे काही इसम धारदार तलवारी विक्रीसाठी घेऊन आले असल्याची माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून आज दिनांक 9 शुक्रवार रोजी दोन आरोपींना जेरबंद केला आहे. या कारवाईत पोलिसांनी आरोपीकडून 15,000 रुपये किमतीच्या पाच तलवारी हस्तगत केल्या आहेत, अशी माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दिली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांतीलाल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, रमेश राठोड, सागर बाविस्कर, लक्ष्मीकांत आडेप, रामप्रसाद पवरे, सुधीर वाघमारे, इर्शाद पटेल, सतीश शिरवास, अक्रूर धांडगे, दत्ता वाघुंडे, संदीप चिंचोले इत्यादींच्या वतीने करण्यात आली आहे.
हां सर, आज काय कारवाई करण्यात आली?
आज स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला माहिती मिळाली की काही लोक विक्रीसाठी तलवार बाळगत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर व city SDPO Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली टीम तयार करून सदर गोपनीय माहितीची खात्री व पडताळणी करण्यासाठी LCBचे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक नेमले व सदर पथकाने सापळा रचून तलवार बाळगणाऱ्या दोन इसमांना ताब्यात घेतलं व त्यांच्याकडून पाच तलवारी जप्त केल्या आहेत. ताब्यात घेतलेल्या इसमांचे नाव आहे अविनाश सुरज चौधरी, वय 26 वर्षे, राहणार खडकपुरा बरवार गल्ली जालना आणि दुसरा आहे मयूर नंदकिशोर मेंढरे, वय 21 वर्ष, राहणार खडकपुरा बरवार गल्ली जालना.
अजून काही आरोपी ताब्यात घेणार आहे का सर?
आता ह्या यांच्या जे ताब्यात आहे आरोपी त्यांची चौकशी करून ते कुठं विकणार होते, कोणामार्फत मागवले याबाबत तपास करून जे जे आरोपी निष्पन्न होतील त्यांना ताब्यात घेण्यात येईल.